शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित राखत अवैध धंद्याचा विमोड आणि गुन्हेगारांवर वचक बसवण्यासाठी सर्वोत्परी कारवाई केली जाईल विशेषत येणाऱ्या गणेशोत्सवाच्या काळात गेल्या पाच वर्षात ज्या गुन्हेगारांवर मोका कारवाई झालेल्या सर्वांना हद्दपार करण्यात येईल त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुंड प्रवृत्तीच्या लोकांना देखील हद्दपारीच्या कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिला इचलकरंची ग्रामीण विभागाचे पोलीस उपाधीक्षक समीर सिंग साळवे यांची बदली झाल्याने रिक्त झालेल्या जागी विक्रांत गायकवाड हे नुकतेच रुजू झाले आहेत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला ते म्हणाले इचलकरंची शहर आणि उपविभागात येणाऱ्या पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त सूचना देण्यात आल्या आहेत सण समारंभ निवडणूक या पार्श्वभूमीवर पोलीस दल सज्ज असल्याचे त्यांनी सांगितले इचलकरंची शहरात मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत यापूर्वी कारवाई झालेल्या आहेत आणखीनही मोठ्या कारवाया नजीकच्या काळात झालेल्या दिसतील केवळ नशिले पदार्थ विक्री करणारे किंवा सेवन करणारे यांच्यापर्यंत न जाता त्याची पाळीमुळे शोधण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करणार आहोत शहरातील औद्योगिक शांतता कायम ठेवताना महिलांच्या सुरक्षितेला आम्ही प्राधान्य देत विविध शाळा महाविद्यालयातून प्रबोधनात्मक चर्चासत्र आयोजित करणार आहोत नागरिकांनी कोणत्याही गुंड प्रवृत्तीला न घाबरता थेट पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहनही श्री गायकवाड यांनी केले there subscribe to my channel and also press this bell icon